चाकूर तालुक्यातील मौजे अजनसोंडा बुद्रुक या ठिकाणी मनरेगा दोन हजार तेवीस चोवीस या सालामध्ये बोगस एस्टिमेट करून लाखोंची बिले हडप करण्यात आली. त्यामुळे आम्ही दिनांक अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीसपासून जीप लातूर या ठिकाणी उपोषणास बसलेला आहे. मी स्वतः पंढरी संग्राम हादवे, माझा सोबती सुरेश बंडू कांबळे आणि तसेच तिसरा सहकारी तुकाराम सोपान कोरके हे बसलेले आहोत. तरी आम्ही आमच्या पुढील प्रकारे मागण्या आहेत. तर पहिली मागणी अशी आहे की मनरेगा तेवीस चोवीसमध्ये अनियमितता करून लाखोंची बिले हडप करण्यात आली. तसेच दुसरा मुद्दा असा आहे की बोगस एस्टिमेट करून लाभार्थ्याच्या नावे बिले देण्यात आली. तसेच तिसरा मुद्दा, तिसरी मागणी अशी आहे की आमची रेणापूर गटविकास अधिकारी यांना चौकशी समितीसाठी मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांनी नेमले असता त्यांनी त्या ठिकाणी येऊन जसे की गायगोट्याला घरकुलाला गायगोटा दाखवून चुकीचा अहवाल शासनास सादर केला. त्यामुळे आमची त्या ठिकाणी फसवणूक झाली व शासनाचीही दिशाभूल केली. या यानंतर काल अठ्ठावीस तारखेला दुसरी चौकशी समिती आली लातूर बी डी ओच्या अध्यक्षतेखाली. त्या समितीने बी थातूरमातूर चौकशी करून आता आम्हाला चौकशी अहवाल उद्या देतो, परवा देतो अशा पद्धतीचे हे आश्वासन देत आहेत. तरी आम्ही अहवाल घेतल्याशिवाय आणि त्यांच्यावर निलंबनाची कारवाई झाल्याशिवाय ह्या ठिकाणी ठिकाणाहून उठणार नाही अशी ग्वाही देतो मी. बोलू तर चाकूर येथील गटविकास अधिकारी श्री वंगवाडे साहेब हेही आता भेट दिले असता त्यांनी आम्हाला असे आश्वासित केले की माझ्याही लक्षात आले, परंतु कारवाईचं धाडस कोण करणार अशा पद्धतीने ते माझ्याकडे हे अधिकार नाही असे ते बोलून गेले.
उपोषण करते मी सुरेश बंडू कांबळे, राहणार अजनसोंडा बुद्रुक, तालुका चाकूर, जिल्हा लातूर येथील रहिवासी. तर गेल्या गेल्या आपल्या जानेवारीपासून अजनसोंडा बुद्रुक या गावामध्ये दोन पॉईंट तीस लाखाचे गायगोटे एकाच व्यक्तीच्या नावावर, आपलं एकाच एकाच कुटुंबातील व्यक्तीच्या नावावर चार चार गायगोटे बोगस देण्यात आले. पण त्या त्या ठिकाणी तेरा ते अठरा जनावरं लागतात एका गायगोट्यासाठी, पण तसे कुठल्याच आढळलं नाही. त्यांच्याकडे साधं कोंबडीचं पिल्लू सुद्धा नाही त्यांच्या घरी. अशा आणि त्यांच्या नावावर घराचा आट नाही, कुठलंच कागदपत्र नाही, जमीन नाही, अशा लोकांना गायगोटे मंजूर केला, बोगस गायगोटे अडीच अडीच लाखाचे. अधिकारी जर निलंबित नाही झाले तर ह्याच्या पुढील सुद्धा आम्ही उपोषणाचा इशारा आणखी देऊ विभागीय कार्यालयात. त्यांच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे.